नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या प्रचाराची रणधुमाळी, दिग्गज नेते प्रचारार्थ मैदानात. लोकांना मूलभूत गरजा मिळणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. तर शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याची अशोक चव्हाण यांची टीका. केंद्र सरकार लवकरच महिला आरक्षण विधेयक मंजूर करणार, व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. तामिळनाडूमधील राजकीय पेचप्रसंग कायम, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांच्या भूमिकेकडे लक्ष. अमेरिका प्रवेशबंदी स्थगिती निर्णय न्यायालयाकडून कायम, या निर्णयाविरोधात ट्रम्प वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार. भारतीय वंशाच्या न्यूरोसर्जन डॉक्टर शोना पंड्या यांची नासाच्या 2018 मधल्या अंतराळ मोहिमेसाठी अंतिम यादीत निवड. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत बांगलादेश विरुद्ध भारताचा धावांचा डोंगर, विराट कोहलीचं विक्रमी शानदार द्विशतक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून राज्य सरकारनं कृषी विकासासाठी जलयुक्त शिवार अभियानासह प्रत्येक मंडळामध्ये हवामान केंद्राची उभारणी करण्याची योजना अंमलात आणली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बुलडाणा इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. बुलडाणा जिल्ह्याच्या विकासासाठी खामगावमध्ये टेक्स्टाईल पार्क जिगाव प्रकल्पाची उभारणी, जिल्ह्यातल्या शाळा डिजिटल करणं यासारखी कामं प्राधान्यानं हाती घेण्यात येतील, असं मुख्यमंत्री म्हणाले. गृहराज्यमंत्री रणजित पाटील, चैनसुख संचेती, आकाश फुंडकर आणि संजय कुटे हे आमदार आणि भाजपाचे पदाधिकारी सभेला उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल चिंचवड इथं झालेल्या प्रचारसभेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रचाराचा नारळ फोडला. जनतेचा भारतीय जनता पक्षावर विश्वास असून लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा मिळणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. स्मार्ट सिटीच्या योजनेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा समावेश व्हावा यासाठी आपण पंतप्रधानांबरोबर चर्चा करू, असं त्यांनी सांगितलं. 2019 पर्यंत आम्ही सर्वांना हक्काचं घर देऊ, असंही मुख्यमंत्री म्हणाले. या प्रचारसभेला पालकमंत्री गिरीश बापट, भाजपाचे लोकप्रतिनिधी तसंच पक्षाचे 128 उमेदवार उपस्थित होते.
उत्तराखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशात शेतकऱ्यांचं कर्ज माफ होतं, मग महाराष्ट्रात का नाही असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याची टीका केली. ते काल नांदेड जिल्ह्यातल्या मालेगाव इथं काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारसभेत बोलत होते. राज्य सरकारचे मंत्री भ्रष्टाचारी असल्याचा आरोपही त्यांनी केला. सध्या शिवसेना भाजपा जनतेची दिशाभूल करत असून भांडणाचा देखावा करतायत असा टोलाही त्यांनी हाणला. सरकारचं मराठवाड्याकडे पूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही त्यांनी केला. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आज पालकमंत्री गिरीश महाजन यांनी भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा अर्थात जनतेचा ध्येयनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यात पारदर्शक प्रशासन, पायाभूत आणि आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी, शहर सुरक्षा व्यवस्था, महिलांसाठी आवश्यक सुविधा, सार्वजनिक वाहतूक, शैक्षणिक सुविधा आदी 18 मुद्द्यांवर भर देण्यात आला आहे. नाशिकला वेगळं स्वरूप देण्याचं वचनही दिलं आहे. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाची लाट ओसरली आहे असं म्हणणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत लोक दुसरा धक्का देतील असा ठाम विश्वास कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. सांगली जिल्ह्यातल्या वाळवा इथं रयत विकास आघाडीच्या सभेत ते काल बोलत होते. खासदार राजू शेट्टी या सभेच्या अध्यक्षस्थानी होते. सांगली जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीने गेल्या 5 वर्षात अनेक आर्थिक घोटाळे केले असून या संबंधितांची चौकशी करून कारवाई केली जाईल असंही खोत यांनी यावेळी सांगितलं. आमदार शिवाजीराव नाईक, वैभव नायकवडी, निशिकांत पाटील आणि नानासाहेब महाडिक यांचीही यावेळी भाषणं झाली. संसद तसंच राज्य विधिमंडळामध्ये महिलांना 33% आरक्षण देणारं विधेयक लवकरच संमत होईल असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला आहे. आंध्र प्रदेशची नवी राजधानी होणाऱ्या अमरावती इथं बिगर राजकीय पहिल्या राष्ट्रीय महिला संसदेत ते आज बोलत होते. या ऐतिहासिक परिषदेला उपस्थित राहत असल्याबद्दल नायडू यांनी आनंद व्यक्त केला. केवळ विधेयक पुरेसं नाही, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय कौशल्य आवश्यक आहे असं सांगून या संदर्भात राजकीय पक्षांनी दृढ निश्चय दर्शवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. लिंगाधारित असमानतेचा आपल्या आर्थिक विकासावर गंभीर परिणाम होतो असं सांगून ही असमानता दूर करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं नायडू यांनी सांगितलं. महिला सबलीकरण लोकशाहीला बळकटी या संकल्पनेवर आधारित या महिला संसदेमध्ये समाजातल्या विविध स्तरातल्या महिलांच्या समस्यांवर तोडगा काढण्यावर विचारविनिमय होण्याची अपेक्षा आहे. महिला सबलीकरणाच्या अमरावती जाहीरनाम्याचं या संसदेची सांगता होणार आहे.
सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात महिला सबलीकरण या विषयावर राजकारण, कला आणि संस्कृती, क्रीडा, शिक्षण, उद्योग, प्रसारमाध्यमं, चित्रपट, न्यायसंस्था तसंच सामाजिक क्षेत्रातल्या महिला आपले विचार मांडणार आहेत. तामिळनाडूतील राजकीय पेचप्रसंग कायम असून शशिकला यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या याचिकेवर तत्काळ सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदी होणारा शपथविधी थांबवावा अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या पेचप्रसंगावर राज्यपाल चे विद्यासागर राव काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अण्णाद्रमुकच्या महासचिव व्ही. के. शशिकला यांनी काल संध्याकाळी राज्यपाल चे. विद्यासागर राव यांची राजभवनात भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. आपल्या समर्थक आमदारांच्या नावांची यादी सादर करून सरकार स्थापनेसाठी निमंत्रण देण्याची विनंती त्यांनी राज्यपालांना केली. पन्नीरसेल्वम यांच्या राजीनाम्यानंतर 5 फेब्रुवारी रोजी शशिकला यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली होती. दरम्यान आपल्याला राजीनामा द्यायला भाग पाडल्याचं तसंच गरज पडली तर आपण राजीनामा मागे घेणार असल्याचं काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी काल स्पष्ट केलं. पन्नीरसेल्वम यांनीही काल राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यातील राजकीय परिस्थितीविषयी चर्चा केली. उत्तर प्रदेशात उद्या विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातले राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आज आणि उद्या वृत्तपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. राज्य आणि जिल्हास्तरीय प्रसारमाध्यमं प्रमाणपत्र आणि देखरेख समितीकडून जाहिरातीसाठी पूर्व प्रमाणपत्र घेण्याचे निर्देशही आयोगानं दिले आहेत. मुद्रित माध्यमातील जाहिराती दिशाभूल करत असून वातावरण दूषित होत असल्याचं यापूर्वी आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि वृत्तपत्रांना या संदर्भात निर्देश जारी करण्यात आले आहेत. निवडणूक काळात जातीय आणि सामाजिक सलोखा कायम ठेवण्यात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही असं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी लखनौ इथं स्पष्ट केलं. दरम्यान उद्या पश्चिमी उत्तर प्रदेशातल्या 15 जिल्ह्यात विधानसभेच्या 73 जागांसाठी मतदान होत आहे. एकूण 840 उमेदवार रिंगणात असून सुमारे 2 कोटी 59 लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. मतदान होत असलेल्या जिल्ह्यांमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसंच केंद्रीय अर्धसैनिक बल आणि इतर पोलीस दल तैनात करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशामुळे देशाला स्थिर सरकार मिळालं आहे. सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन आपलं सरकार काम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिजनौर इथं प्रचारसभेत सांगितलं. बसपा प्रमुख मायावती यांची मुरादाबाद इथं प्रचारसभा झाली. विधानसभा निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यांसाठी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या सभा सुरू आहेत. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपांची राळ उडते आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 7 देशांच्या नागरिकांना अमेरिकेत यायला बंदी घातल्याच्या निर्णयाला दिलेली स्थगिती उठवायला आज फेडरल अपील्स न्यायालयानं नकार दिला. सरकार आपल्या निर्णयाचं ठोस समर्थन करू शकलेले नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. 3 न्यायाधीशांच्या खंडपीठानं एकमतानं हा निर्णय घेतला असून न्यायालयाचा हा निर्णय ट्रम्प यांच्यासाठी मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान हा निर्णय राजकीय असून या प्रकरणी वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार असल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं आहे. हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न असल्याचंही ट्रम्प यांनी सांगितलं. भारत गुप्त आण्विक शहर उभारत असल्याच्या पाकिस्तानच्या आरोपाचं भारतानं स्पष्ट शब्दात खंडन केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. गुप्त आण्विक शहर हा पाकिस्तानचा कल्पनाविलास असल्याचं ते म्हणाले. भारतानं नेहमीच आंतरराष्ट्रीय करारांचं पालन केलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवादाला छुपा पाठिंबा आणि कुख्यात आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांना पाकिस्तानात दिलेला थारा या मुद्द्यांवरून लक्ष हटवण्यासाठी पाकिस्तानची ही चाल असल्याचं स्वरूप म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेत सामील होण्यासाठी केरळमधल्या तरुणांना वळवण्यासंदर्भात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल मुंबईत 2 व्यक्तींविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. मुंबईतल्या विशेष न्यायालयात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं. एनआयएनं ताब्यात घेतलेल्या ठाण्याचा रहिवासी आरशी कुरेशी आणि केरळमधल्या कासारगोड इथला फरार झालेला अब्दुल रशीद अब्दुल्ला यांच्याविरुद्ध हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. भारताविरुद्ध तीव्र द्वेष पसरवणं, बेकायदेशीर कृत्यातील सहभाग तसंच इसिसला पाठिंबा आदी आरोप या दोघांवर ठेवण्यात आले आहेत. मुंबई पोलिसांनी या संदर्भात नौपाडा पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल सादर केला होता. त्यानंतर एनआयएनं हे प्रकरण आपल्या ताब्यात घेतलं. या खटल्यातील पुढील सुनावणी 17 फेब्रुवारीला होणार आहे. दहशतवादाविरुद्ध लढा देण्यासाठी भारत पूर्णतः कटिबद्ध असल्याचं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री MJ Akbar यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल नवी दिल्लीत सुरक्षाविषयक एका आंतरराष्ट्रीय परिसंवादात बोलत होते. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांना जबाबदार धरलं पाहिजे असंही ते म्हणाले. दहशतवाद हा विकासाला असलेला सर्वात मोठा धोका असून दहशतवादाचं उच्चाटन झाल्यास शांतता नांदेल असंही त्यांनी सांगितलं. धर्म आणि पंथांबाबत स्वातंत्र्य, आर्थिक समानता आणि लोकशाही आदी तत्व कट्टरतावादाचं उच्चाटन करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत असंही अकबर म्हणाले.
कुख्यात दहशतवादी अझहर मसूद तसंच जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेवर बंदी घालण्याच्या प्रस्तावावर वारंवार अडचणी निर्माण करण्यासंदर्भात भारतानं चीनकडे औपचारिक विरोध नोंदवला आहे. दिल्लीतील चीनी दूतावास आणि बीजिंगमधल्या भारतीय दूतावासाकडे या संदर्भातली राजनैतिक कागदपत्र सोपवण्यात आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघात या संदर्भातला प्रस्ताव भारतानं नाही तर अमेरिका, फ्रान्स आणि ब्रिटन या सुरक्षा परिषदेच्या कायमस्वरूपी सदस्यांनी मांडला होता. याकडे भारतानं लक्ष वेधलं आहे. कॅनडा सध्या स्थायिक असलेल्या भारतीय वंशाच्या न्यूरोसर्जन डॉक्टर शोना पंड्या यांची नासाच्या 2018 मधल्या अंतराळ मोहिमेसाठी सिटीझन सायन्स ॲस्ट्रॉनॉटच्या अंतिम यादीत निवड झाली आहे. जर डॉक्टर पंड्या यांना अंतराळ मोहिमेत जाण्याची संधी मिळाली तर कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या महिला अंतराळवीरांच्या पंक्तीत त्या जातील. डॉक्टर पंड्या यांची आजी मुंबईत राहत असून त्यांनी कॅनडातल्या अल्बर्टा विद्यापीठातून डॉक्टरची पदवी घेतली आहे. त्या ऑपेरा गायिका असून तायक्वांदोच्या आंतरराष्ट्रीय विजेत्याही आहेत. फरार उद्योगपती विजय मल्ल्याचं भारतात प्रत्यार्पण करावं अशी विनंती भारतानं इंग्लंडच्या उच्चायुक्तांकडे केली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मल्ल्याच्या प्रत्यार्पणाबाबत सीबीआयनं केलेली विनंती उच्चायुक्तांकडे सोपवण्यात आल्याचं ते म्हणाले. भारत आणि ब्रिटन दरम्यान प्रत्यार्पण करार असून मल्ल्यांविरुद्ध कायदेशीर प्रकरण असल्याचं भारतानं स्पष्ट केलंय असंही स्वरूप यांनी सांगितलं. जनतेला पारपत्र सेवा सहज उपलब्ध व्हावी यासाठी देशातल्या विविध भागात 56 टपाल पारपत्र सेवा केंद्र उघडण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. दिल्ली, आसाम, गुजरात, मध्य प्रदेश, ओदिशा, राजस्थान, तेलंगणा, पश्चिम बंगालमधल्या मुख्य टपाल कार्यालयात ही केंद्र उघडण्यात येणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालय आणि टपाल विभागानं गेल्या महिन्यात या संदर्भात घोषणा केली होती. बीड जिल्ह्यातली शेती आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी बीड आकाशवाणी केंद्राच्या किसानवाणी आणि इतर विकास कार्यक्रमांची भूमिका महत्त्वाची आहे असं बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी सांगितलं. रेडिओ किसान दिनानिमित्त बीडमधल्या बळीराजा प्रशिक्षण केंद्रात आयोजित आकाशवाणी किसान मित्र पुरस्कार वितरण समारंभात ते काल बोलत होते. बीड जिल्ह्यातले शेतकरी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून दुष्काळासारख्या संकटातही चांगली शेती करण्याची धडपड करतात हे कौतुकास्पद असल्याचंही ते म्हणाले. शेतीत अभिनव उपक्रम राबवणाऱ्या 21 शेतकऱ्यांना यावेळी गौरवण्यात आलं.
कोकणचा मेवा असो वा सुकामेवा, त्यात काजूला विशेष स्थान आहे. कोकणात काजू मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. नुकतंच केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काजू आयातीवर शुल्क वाढवल्यानं स्थानिक काजू उत्पादक शेतकरी आनंदले आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अर्थकारण आंबा, काजू, मासे यावर अवलंबून आहे. त्यात कोकणच्या काजूलाही बाजारात मोठी मागणी आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात काजू आयातीवरील शुल्क वाढवल्यानं काजू उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
आपल्याकडच्या काजूचा दर्जा हा आयातीत काजूपेक्षाही खूपच चांगला असल्यामुळे त्याचा एक ब्रँडिंग, जे भारताचं ब्रँडिंग होईल काजूचं, त्याच्यामध्ये त्याचा फायदा जास्त दिसून येईल. कारण निर्यात जी आपण करतो ती भारतीय काजूची जर जास्त झाली तर त्याची चव आणि त्याची दर्जा अतिशय चांगला असल्यामुळे तो जागतिक बाजारपेठेमध्ये त्याला अजूनही चांगला रेट उपलब्ध होऊ शकतो. त्याचा एक धोरणात्मक सरकारने जो काही निर्णय घेतला त्याच्यामुळे शेतकऱ्याला डायरेक्ट फायदा दिसून येईल असं वाटतंय.
वर्षातून एकदाच पिकणारा काजू प्रक्रिया करण्यासाठी साठवून ठेवावा लागतो. त्यामुळे काजू उत्पादक आणि प्रक्रियाधारकांना मोठ्या प्रमाणात अर्थपुरवठा करावा लागतो. त्यावर विमुद्रीकरणाचा काहीसा परिणाम झाला. मात्र काजू उद्योगाकरता संरक्षक तरतुदी जाहीर झाल्यानं तसंच विदेशातून येणाऱ्या काजूवरचं आयात शुल्क 30% वरून 45% नेण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं स्थानिक काजूला चांगला भाव मिळेल अशी आशा आहे.
काजूवर आयात कर जास्त लावल्यामुळे इथला जो लोकल काजू आहे आपल्या कोकणातला म्हणा परिसरातला, तर त्याला जास्त प्रकारे भाव मिळून शेतकऱ्यांचा पण फायदा होईल आणि आमचा व्यापाऱ्यांचा पण त्यामुळे फायदा होईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देता येईल आपल्या काजूला.
कोकणातल्या काजूची गुणवत्ता अधिक असली तरी विदेशी काजूच्या तुलनेत भाव कमीच मिळायचा. आता मात्र बाजारपेठेत स्थानिक काजूला चांगला भाव मिळणार म्हणून काजू उत्पादक शेतकरी आणि प्रक्रियाधारक सर्वच आनंदित झाले आहेत.
भिवंडीत रिक्षा चालकांनी केलेल्या बेदम मारहाणीत एसटी चालक प्रभाकर गायकवाड यांचा मृत्यू झाल्यानं रिक्षा चालकांच्या मुजोरीचा तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेच्या निषेधार्थ ठाणे आगारातून जाणाऱ्या सर्वच एसटी बसेस आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. एसटीचे ठाण्यात 2 आगार असून दोन्ही आगारातील बससेवा बंद आहेत. भिवंडी इथं झालेल्या घटनेनंतर मृत चालकाच्या पत्नीला अनुकंपा तत्वावर नोकरी देण्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. मात्र रिक्षा चालकांना अटक होत नाही तोपर्यंत बससेवा बंद राहील अशी भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान भिवंडी बस डेपोच्या सर्व बस चालू असल्या तरी ठाण्याला जाणाऱ्या बस कापूरबावडी आणि माजीवाड्यापर्यंत जात आहेत. या घटनेचे पडसाद नांदेडमध्येही उमटले असून आज सकाळपासून एसटी चालक आणि वाहक यांनी गाड्या बाहेर काढायला नकार दिलाय. सकाळपासून नांदेड आगारातून एकही बस गाडी बाहेर पडलेली नाही, तर इतर ठिकाणाहून नांदेड आगारात आलेल्या बसेसनाही इथंच रोखण्यात आलंय. यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत.
संत रविदास यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. उत्तर प्रदेशात जन्मलेल्या संत रविदासांनी समाजातल्या वर्ण आणि जाती व्यवस्थेवर टीका करून आपल्या अभंग रचनांद्वारे सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. सर्वांभूती परमेश्वर असून त्याची सेवा करताना मानवता धर्म प्रत्येकानं अंगीकारला पाहिजे अशी त्यांची शिकवण होती. संत कबीर आणि गुरु नानक हे रविदासांचे समकालीन होते. गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या धर्मग्रंथात संत रविदासांची 40 पदं समाविष्ट आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यात हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात कर्णधार विराट कोहली यानं आज द्विशतक झळकावलं. सलग 4 कसोटी क्रिकेट मालिकांमध्ये द्विशतक झळकावून त्यानं नव्या विक्रमाची नोंद केली. कर्णधार पदाची धुरा सांभाळताना कोहलीनं द्विशतक झळकावली असून वेस्ट इंडिज, न्यूझीलंड आणि आता बांगलादेश विरुद्धच्या कसोटीत कोहलीनं ही कामगिरी केली आहे. याआधी डॉन ब्रॅडमन आणि राहुल द्रविड यांनी सलग 3 मालिकांमध्ये द्विशतकं झळकावली होती. याआधी आजचा खेळ सुरू झाल्यानंतर अजिंक्य रहाणे 82 धावा करून, अश्विन 34 धावा करून तर द्विशतकवीर विराट कोहली 204 धावांवर बाद झाला. चहापानानंतर खेळ सुरू झाल्यावर शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 6 बाद 633 धावा झाल्या होत्या. वृद्धिमान सहा 86 धावांवर तर जडेजा 26 धावांवर खेळत होते. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून विदर्भाच्या काही भागात किंचित वाढ झाली आहे. येत्या 36 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या प्रचाराची रणधुमाळी, दिग्गज नेते प्रचारार्थ मैदानात. लोकांना मूलभूत गरजा मिळणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन, तर शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याची अशोक चव्हाण यांची टीका. केंद्र सरकार लवकरच महिला आरक्षण विधेयक मंजूर करणार, व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. तामिळनाडूमधील राजकीय पेचप्रसंग कायम, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. अमेरिका प्रवेशबंदी स्थगित निर्णय न्यायालयाकडून कायम, या निर्णयाविरोधात ट्रम्प वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार. भारतीय वंशाच्या न्यूरोसर्जन डॉक्टर शोना पंड्या यांची नासाच्या 2018 मधल्या अंतराळ मोहिमेसाठी अंतिम यादीत निवड. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत बांगलादेश विरुद्ध भारताचा धावांचा डोंगर, विराट कोहलीचं विक्रमी शानदार द्विशतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.